एक अपंग संघर्ष योद्धा मुख्यमंत्री साहेबांना पत्र पाठवत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे साहेब, कन्नड तालुका आमदार संजनाताई जाधव व अपंग संघटनेचे नेते बच्चूभाऊ कडू. मी त्र्यंबक कडुबा धोत्रे, नेवपूर, खालचा जहागीर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज जिल्हा कार्यालय कलेक्टर ऑफिससमोर <clears throat> अपंगांच्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. सकाळी कडाक्याच्या थंडीमध्ये 4 वाजेला संभाजीनगर निघालो, 7 वाजेला आंदोलनामध्ये हजर झालो. मी एक अपंग असून अपंगावर मात करत जीवन जगलो. भर पावसात एक वेळेस बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड येथे 2 कोटी लोकांमध्ये सुद्धा सहभाग नोंदवला होता. परंतु सरकार अपंगांच्या कोणत्याच मागण्या पूर्ण करत नाही. अपंगांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजेत. तसेच अपंगांना घरकुल सरकारने दिले पाहिजेत. अपंगांचा आधार बनलं पाहिजे सरकार. मी एक बँक ऑफ महाराष्ट्रकडून कर्ज घेतलं होतं. मला गेली 10 वर्षे झाली कर्जमाफीसुद्धा मिळाली नाही. घरकुल नाही, साधे शौचालयाचे पैसेसुद्धा नाही. सततच्या पावसामुळे, नापिकीमुळे कर्ज कसे भरणार? महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, सर्व अधिकारी, पदाधिकारी सर्वांना विनंती आहे की आता तरी अपंगांकडे लक्ष द्या. मी थोड्या वेळात माझे जीवन संपवत आहे. जाण्याची वेळ नव्हती, परंतु विधीला गोष्ट मंजूर होती. मनी होता भोळेपणा, कधी नाही दाखवला मोठेपणा. गावकरी, पत्रकार, पोलीस स्टेशन, मरण्याचे एकच कारण, अपंगांना चांगलं जीवन जगण्याची संधी मिळत नाही. कुणीही रडायचं नाही, हीच माझ्यासाठी खरी श्रद्धांजली. एक अपंग संघर्ष योद्धा. जय हिंद, जय महाराष्ट्र.